हे रेडी का? नाही, अंतिम आठवडा प्रस्तावावरती अगं लवकर कर. अंतिम आठवडा प्रस्तावावरती या सरकारसमोर मी अनेक मुद्दे मांडले आणि हे मुद्दे मांडत असताना आदिवासी भागात बालकांचे मृत्यू आणि ते मृत्यूचं प्रमाण त्याची आकडेवारी मी दिली आणि सरकारने जी योजना संजीवनी येण्यासाठी आदिवासी भागात सुरू केली ती कधीपासून सुरू केली आहे, ती किती जिल्ह्यांमध्ये गेली आहे, काय काय त्याचं वर्गीकरण झालं, त्याची सगळी माहिती या सभागृहामध्ये देणं आवश्यक आहे असं मी सरकारला विनंती केली. मी सरकारला हेही सांगितलं की आजकाल विमा माफिया नावाचा नवीन शब्द प्रयोग या सभागृहात होतो, पण विमा माफिया कोण आहेत? एक रुपया शेतकऱ्यांचा जरी असला तरी बाकीचे पैसे सरकारने भरलेले आहेत, त्यामुळे आज करोडो रुपये हे सरकारचे त्या ठिकाणी भ्रष्टाचाराच्या मार्गाने त्या विमा कंपन्यांनी घेतले. तर या विमा कंपन्या कोणत्या आहेत त्याची नावं सभागृहात द्या आणि या विमा कंपन्यांनी सी एस आर फंड कोणाकोणाला दिला आहे याची देखील माहिती द्या. त्यामुळे याची एस आय टी चौकशी करा अशी मागणी मी केली. आणि त्याचबरोबर या ठिकाणी एक राज्य एक गणवेश असं शालेय शिक्षणामध्ये मागच्या वेळेला शालेय शिक्षण मंत्र्यांनी जो निर्णय घेतला होता तो कालच्या मंत्रिमंडळाच्या कॅबिनेटने रद्द केला. मला एवढंच म्हणायचंय की एक राज्य एक कॉन्ट्रॅक्टर असं जो गणवेशासाठी नेमला होता त्यामध्ये प्रचंड मोठा भ्रष्टाचार हा झाला असणार आणि म्हणून या सरकारने ही जी योजना आहे त्या योजनेमधील जो निर्णय आहे तो बंद केला आहे, त्याची देखील एस आय टी चौकशी करा अशी मागणी मी केली. या राज्यामध्ये ड्रग्ज विक्रेते मोठ्या प्रमाणात आहेत, सेवन करणारे मोठ्या प्रमाणात आहेत, त्यामुळे सेवन करणारे जी लोक आहेत त्यांनी ड्रग्ज सोडावा म्हणून सरकारने जिल्ह्या जिल्ह्यामध्ये ही केंद्र सुरू करावी, जेणेकरून जे सेवन करणारे लोक आहेत त्यांच्यावरती आपण संस्कार करून त्यांना ड्रग्सचं सेवन करण्यापासून सोडण्यासाठी आपण या ठिकाणी प्रवृत्त करू शकू आणि जे पेडलर आहेत त्याच्यावरती कडक कारवाई करायला पाहिजे. याबाबत सरकारने नेमकं काय धोरण घेतलंय हे आवश्यक आहे. डॉक्टरांसाठी जसा आपण संरक्षण कायदा आणला तसा वकील देखील प्रॅक्टिस करत असताना त्यांच्यावरती मारहाण होते आणि मग अशा वकिलांसाठी लॉयर सेफ्टी ऍक्ट या ठिकाणी आणावा अशी मी सरकारला विनंती केली आहे आणि सरकारने पुढच्या अधिवेशनामध्ये हा कायदा नाही आणला तर अशासकीय बिल ते माझ्याकडनं आणलं जाईल असं देखील सांगितलं.
थोड्या वेळात अजित पवार हे बीड आणि परभणीला जात आहेत. राहुल गांधी सुद्धा उद्या जाणार आहे अशी माहिती कळते आहे. आपल्या पक्षाच्या वतीनं कुणी जाणार आहे का, प्रत्यक्ष जाऊन पाहणी करणार आहे?
आणि आमच्या पक्षाच्या वतीने दानवे साहेब जाऊन आलेत आणि यापूर्वी आम्ही बीड आणि परभणीला आमचे नेते म्हणून विरोधी पक्षनेते गेलेले आहेत, त्यांनी पाहणी केलेली आहे आणि आम्ही सगळ्याच आमदारांनी बीड आणि परभणीच्या बाबतीत या ठिकाणी सरकारला धारेवर धरलेलं आहे. एकशे एक अन्वये अल्पकालीन सूचना ही देखील या ठिकाणी आणण्यासाठी मी स्वतः सरकारला विनंती केली होती, स्थगन फेटाळला होता. त्यामुळे आम्ही परभणी आणि बीडच्या घटनेबाबत गंभीर आहोत आणि अत्यंत सिरियसली या सगळ्यावरती कार्यवाही होईल म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने काळजी घेतली जाते.
पहिल्या काळामध्ये बोगस औषधांचा मुद्दा उपस्थित केला होता. आजही पाहायला बोगस औषधांचा मुद्दा घेऊन आंदोलन केलेलं आहे. मात्र सध्या मंत्रिमंडळामध्ये खातेवाटप नाहीये, त्यामुळे.
खातेवाटप नाही आहे, त्यामुळे अजब सरकार आहे आणि या सरकारला बहुमत असून देखील बिना खात्याचे मंत्री इकडे तिकडे फिरतायत. या राज्यामध्ये अधिवेशन चालू असताना उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री उत्तर देत आहेत, हे दुर्दैवी आहे. त्यामुळे बोगस औषधाचा पुरवठा हा मागच्या सरकारने केलेल्या एक भ्रष्टाचाराचा भाग आहे आणि हा भ्रष्टाचार उघडकीस येऊ नये म्हणून या ठिकाणी कानाडोळा केला जातो.
प्रभू साहेब, पहिलं असं अधिवेशन असेल की जिथे एकाही खात्याचा मंत्री जो आहे, म्हणजे मंत्री आहेत पण खातं मात्र त्यांना वाटलं न गेल्यामुळे प्रश्नांची उत्तरं मिळू शकलेली नाही. या अनेक प्रश्न जे आयत्या वेळेला आले त्याही प्रश्नांवर उत्तरं जी आहेत यावेळेला शासनाकडून मिळताना दिसत नाहीये. अर्थ खातं आणि नगरविकास खातं या दोन खात्यांवर सगळं अडून बसलंय असं कळतंय.
आता याच्यावरती महाराष्ट्राची महाराष्ट्राची जनता जी आहे ती एकच म्हणणं म्हणते आणि ती पश्चातापाने म्हणते की बहुमत देऊन देखील देवेंद्रजी अजब तुमचे सरकार.
प्रभू साहेब, अजून एक मुद्दा होता की पालकमंत्री कोण, विशेषतः कोकणात पालकमंत्री कोण यावरून भरतशेठ गोगावले आणि ज्या आपल्या ताई अदिती तटकरे यांच्यामध्ये अजूनही वाद असल्याचं दिसून येत आहे. गेल्याही वेळेला अगदी मंत्री आमदारकीचा राजीनामा देण्यापर्यंत हे प्रकरण गेलेलं होतं. त्यामुळे कोकणाच्या संपूर्ण परिस्थितीवर कुठेतरी परिणाम होतो असं वाटतं का?
आता याबाबत मुख्यमंत्री निर्णय घेतील. कोकणी जनतेने त्यांना मॅन्डेट दिलेलं आहे, त्यामुळे कोकणवासियांचं काय भलं करणार, ते आपसात भांडत राहणार, हे आता येणारा काळ ठरवेल.
पीक विम्याबद्दलचा प्रश्न जो आहे तो सुरेश धस यांनी उपस्थित केला, त्याच्यावर तुम्ही आता बोललेला आहात. परंतु सत्ताधारी बाकावरचाच एक आमदार सत्तेतल्या दुसऱ्या पक्षाच्या मंत्र्याच्या खात्यावर अशा पद्धतीने आक्षेप उपस्थित करतोय. काय वाटतंय या कृषी खात्याचं याच्यामध्ये किती मोठं योगदान आहे या भ्रष्टाचारात?
नाही, याच्यामध्ये असं आहे की मी आपल्याला एकच सांगतो की मराठीमध्ये एक म्हण आहे, खाण्याचे दात वेगळे आणि दाखवण्याचे वेगळे अशी परिस्थिती या सरकारमध्ये सुरू आहे. आपण बघताय की सुरेश धस यांनी त्या देशमुख मृत्यू प्रकरणामध्ये एवढे सरकारचे वाबाडे काढले, दुसऱ्या दिवशी आपल्या समोर येऊन त्यावरती ते एक शब्द देखील बोलले नाही. आज त्यांनी नवीन भ्रष्टाचार आणला. हे आज नाहीये, गेले दोन वर्ष हा भ्रष्टाचार पीक विम्याद्वारे होतोय ते आम्ही विरोधी पक्षाची लोक ओरडून ओरडून सरकारला सांगतोय, तरी झोपलेलं सरकार जागा नाही झालंय. खायचे दात वेगळे, दाखवायचे दात वेगळे, ही सरकारची नीती.